विधानसभा निवडणुकीमध्ये तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात प्रचार केल्याचा ठपका ठेवत भाजपने आज आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली. लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा तसेच नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सभा यांना गैरहजेरी लावली, तसेच आपल्या कुटुंबियांनी भाजपच्या विरोधात काम केले असा ठपका नोटिसीमध्ये ठेवण्यात आला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीत धमकावणे, पोलिंग एजंट मिळू न देणे आदी विविध प्रकारांचे आरोप रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्यावर नोटिसीद्वारे ठेवण्यात आले आहेत. वरील सर्व विषय अतिशय गंभीर असून 7 दिवसांच्या आत लेखी स्वरूपात आपले स्पष्टीकरण द्यावे असे पत्र 16 डिसेंबर रोजीच्या तारखेने भाजपचे कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी काढले आहे. आता यावर रणजीतसिंह मोहिते पाटील काय भूमिका घेणार याकडे Solapur जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.